तुमच्या शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिकेसाठी दोनशे सत्तावीस जागांची तयारी सुरू करण्यात आली आहे त्याच्यामध्ये जवळपास अधिक मुलाखती काल दिवसभर शिवसेनेतर्फे मुंबईतील प्रत्येक वार्डातील असलेल्या इच्छुकांच्या सर्व मुलाखती घेण्यात आल्या सगळ्या विभागातून कोण कोण इच्छुक याची चाचपणी करण्यात आली मुळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला महायुतीमध्ये लढायचं हे स्पष्ट केलेलं आहे परंतु कोणत्या जागा या जागा वाटपामध्ये आपल्याकडे येतील किंवा भाजपकडे राहतील याची स्पष्टता आतापर्यंत कुणालाही सांगण्यात आलेली नाही म्हणून या सर्व जागावर मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत याचा अर्थ असा होत नाही की स्वतंत्र लढाईची तयारी केलेली आहे युती होणार नाही असं काही आहे तर तसं कोणतीही शंका घेण्याचं काहीही कारण नाही एखाद्या वाडामध्ये जर तो भाजपकडे गेला तर तिथं भाजपचा उमेदवार असेल जर शिवसेनेकडे एखादा वाडा आला अचानक तर त्यामध्ये सुद्धा आपला उमेदवार असावा म्हणून ह्या झालेल्या मुलाखती आहेत आणि कालच्या मुलाखतीमध्ये जर पाहिलं असेल तर अनेक अनेक गर्दी आपल्याला पाहायला मिळते याचा अर्थ असा होतो की येणारी महानगरपालिकाची निवडणूक ही माहितीची जिंकण्याची आशा दाखवते आणि म्हणून महानगरपालिकेवर माहितीचा झेंडाच फडकेल ही आमची धारणा आहे हे पण जागा आहे स्पष्ट जागा हे स्पष्ट वगैरे काही सांगितलेलं नाहीये अधिकृतपणे हे कोणती बातमी नाहीये ज्या काही जागेचा तोडगा झालेला आहे ज्या जागा आता लढवायच्या त्या वेगळ्या काढल्या गेलेल्या आहेत राहिलेल्या चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्याच्यावर आणखी युतीची बोलणे होणार आहे ही पहिली फेरी जी झालेली आहे या फेरीमध्ये झालेल्या ज्याच्यामध्ये कोणताही डिस्प्यूट नाही अशा जागा वेगळ्या काढलेल्या आहेत आणि उर्वरित जागेवर पुन्हा शिवसेना भाजपची बोलणी होणार आहे म्हणून हे हा अंतिम चर्चेची फेरी संपली की काय असं जे चित्र आहे तसं चित्र कोणतंही नाही पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब असेल एकनाथ शिंदे साहेब असतील आणि यांचे सर सरांचे सहकारी असतील हे बसून या चर, युतीवर चर्चा करणार आहे नाही असं नाही आहे महानगरपालिकेच्या सर्वीकडेच महाराष्ट्रातच ह्या ज्या निवडणुका आहे या कार्यकर्त्यांच्या आणि कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रत्येक पक्षाचा नेता आपल्यातर्फे आग्रही असतो कार्यकर्ता दुरावू नये किंवा कार्यकर्ता दूर जाऊ नये त्याच्यावर अन्याय होऊ नये ही भूमिका प्रत्येक पक्षाची आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी थोडे बहुत नाराजीचा तुम्हाला स्वरूप पाहायला मिळतो परंतु आम्ही सर्वजण मिळून ती नाराजी सुद्धा दूर करायचा प्रयत्न करू मंत्री राजीनामा स्वीकारला तर हायकोर्टात काय होईल हे तर थोड्या वेळात आपल्याला कळेल म्हणून आता त्याच्यावर मला आता चर्चा किंवा त्याच्यावर आणखीन काही कॉमेंट करावं असं नाही शरद पवार उभाट्याला आता प्रत्येकाच्या दारावर जावं लागेल जे आम्ही म्हणायचो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आपले जमणार नाही त्याचा प्रत्यय आता या काँग्रेसनी पहिली साथ सोडली शरद पवार साथ सोडायच्या मनस्थितीत आहेत आणि म्हणून आता अखिला चलोरे हे न होता त्यांनी मनसे बरोबर करण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्यांची पालखी घेऊन उभाटा जात होत नाचत होतं ज्यांना त्या त्यांच्या मुख पत्रामध्ये फ्रंटब्या बातम्या दाखवत होत त्यांनीच आता यांची साथ सोडलेली आहे मला वाटतं उभं ठाल आता दुसरा कोणताही पर्याय नाही त्यांचे उंबरठे झिजवणे हाच एकमेव पर्याय समोर उपलब्ध आहे सन्मानजनक याचा अर्थ काय होतो काय तुम्ही काही जागा मागितल्या तुम्ही जागेची काही यादी दिलेली आहे तुम्ही कोणत्या जागा लढवणार ते सांगितलेलं आहे काही नाही सन्मानजनक आम्हाला तोडगा निघाला पाहिजे हे सर्व हे त्यांचं जे हे काही वाक्य आहे ते संभ्रमात टाकण्यासाठी त्यांनी केलेले हे वक्तव्य ही निवडणूक तशी शेवटचीच आहे ला, ला कुरी कुरी आज आजच्या घडीला बरोबर यायला कोणी तयार नाही कोणी त्याच्यावर युती करायला तयार नाही मला वाटतं आज कदाचित मनसे आणि उभटाच्या जागा वाटपा संदर्भामध्ये घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्यांना आता इतरांच्या बरोबर जाणं किंवा इतर त्यांच्या बरोबर येणं हा रस्ता जवळपास बंद झालेला आहे म्हणून आज घोषणा कदाचित होईल आणि यांना स्वतंत्र लढावं लागेल महायुती ज्या पद्धतीनं ताकदीने लढते तशी ताकद उभाटाकडे नाही हे सर्वांना माहित आहे अहो महाराष्ट्रामध्ये ही काही मारा, फक्त पर्यंत परिस्थिती नाहीये नगर तुम्ही नगरपालिका पाहिल्या असतील तुम्ही येणारी महानगरपालिका कुठेही एकाही महानगरपालिकेमध्ये असं चित्र कुठेच पाहायला मिळणार नाही की जिथं उभटा काँग्रेस बरोबर किंवा राष्ट्र बरोबर बरोबर युती करत म्हणून उभाठाला आता त्यांचं गरज सरो वैद्य ही भूमिका आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी ठरवलेली आहे आणि उबाठा ज्यांची पालख्या घेऊन नाचत होतं आता त्यांना अखिला चलोराच्या भूमिकेत राहावं लागेल हे वारंवार मी तुम्हाला सांगतो काल लवकरच सा मुख्यमंत्री बावनकुळे आता प्रत्येक जण आपल्या पक्षाचं भविष्य सांगायला दादा मुख्यमंत्री होतील बावनकुळे बावनकुळे बाँगु, म्हणतात देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदी राहतील त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत राजकारणामध्ये संयम राखणं हे महत्वाचं असतं आणि तो संयम आम्ही राखलेला आहे म्हणून आम्ही याच्यावर कोणतंही भाष्य करणार नाही जे जे होईल ते पाहत बसून ती तिचा पब्लिक साठी केलेला स्टंट आहे त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य योग पण नाही मुख्यमंत्री आम्ही भविष्य करत नाही आम्ही प्रॅक्टिकल लाईफ ला जगणारे लोक आहोत आणि जेव्हा होईल तेव्हा होईल जे काही होईल ते भविष्यात तुम्हाला कळेल परंतु यासाठी आम्ही दावेदारी किंवा भविष्यवाणी या करण्याच्या भानगडीत पडत नाही एकनाथ शिंदे साहेबांनी या अडीच वर्षांमध्ये जे काही कामं केली ना ते सगळ्या लोकांसमोर आहेत म्हणून कधी होतील हा विषय आमच्यासाठी नाही परंतु एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता असावा जसं प्रत्येक पक्षाला वाटतं आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे आम्हाला का काय वाटू नये वाटणार परंतु आम्ही संयमाने जाणार आहोत सब थान्याते, थान्याते सहा सभा बापरे त्याही जास्त घेतलेल्या त्यांनी त्याच्यातले एक ते दोन कॅन्सल करण्याची शक्यता नाकारता येत नाही कार्यकर्त्यांनी निवडणूक लढायचे त्याच्या जीवावर लढायचे हे जे अहंकार आहे ना कार्यकर्त्याला मैदानात सोडून द्यायचं तूच लढन तूच मर ही भूमिका त्यांची राहिलेली आता महाराष्ट्राला कळलं की यांच्यापासून लोक दूर का जात आहेत हे इन्कमिंग वाले आहेत ना त्यांना आवड माहित नाही म्हणून आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये बघा कोणत्या एका मुंबई पुरत नाही अनेक जिल्ह्यात त्यांचे कार्यकर्ते पक्ष सोडून इतरांकडे जाण्याच्या मनस्थितीत आहेत आणि गेलेत आमच्याकडे आलेत भाजपकडे गेलेत त्या पक्षामध्ये आता त्यांना कार्यकर्ता मिळणार नाही

आता तो काही बडबड करतोय नितीश हात छटायला जाऊ अरे बोलणं आहे जा ना तिथं वापस आलं तर कळेल ना तुला कसा वापस येतोस उगा तरी बडबड करून स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणून मी आम्ही ओएसी मुस्लिमांचे नेते आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय परंतु एक सांगतो हेच लोक या समाजाला पुन्हा दलदलीमध्ये ढकलतायत कुणाची तरी दलाली करायला लावते मी जे काही ऑब्जेक्शन घेतलं ते कळालंच नाही सूर्य काय हत्ती काय चंद्र काय या अशा फालतू गोष्टी करण्यापेक्षा त्या दिवशी काय खड़ा करायला पाहिजे जे आपल्या हातात असत त्यावर निवडणूक आयोगाचे बंधन असतात शंभर मीटर किंवा दोनशे मीटर वर रेप का मारतात काय कारण असत त्या दिवशी निवडणुकीमध्ये एखादं चिन्हाचं उपन्न घालून गा, मतदानाला का जाऊ देत नाही काय कारण असतं त्याच पद्धतीचं या पथंगावर काय ऑब्जेक्शन घेतलं की तो तुम्हाला उडवल्यामुळं किंवा हे केल्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण एका दिवसाचा तो प्रश्न आहे आम्ही त्याला विरोध म्हणून असा केलेला नाहीये लोकसभेला विरोध केला का नाही आम्ही विधानसभेला केला जाणार नाही परंतु पर्टिक्युलर आमच्या सणाच्या दिवशी तो येतोय म्हणून त्याला आम्ही केलेला विरोध आहे त्यांनी पक्ष चिन्ह पतंग घ्यावा की आणखी बाकी कोणतं घ्यायचं ते त्यांनी ठरवावं पृथ्वीराज चव्हाण काय म्हणलं ते मी ऐकलेलं नाही परंतु पृथ्वीराज चव्हाण आजकाल महाराष्ट्राच्या राजकारण सोडून दिल्लीच्या राजकारणामध्ये इंटर करण्यासाठी नॅशनल लेव्हलचे स्टेटमेंट करतात कदाचित त्यांचा विचार पुन्हा केंद्रामध्ये राहुल गांधीकडे जाण्याचा असा छत्रपती फिफ्टीचा फॉर्मूला लागेल ला असं मंत्री आदिल साहेब म्हणतात फिफ्टीचा सा लागतो सिक्स्टीचा लागतो कि नाईन्टीचा लागतो हा सगळा फॉर्मुला बैठकीत नंतर ठरेल आमची बैठक होऊ द्या आज दुपार तीन वाजता बैठक आहे त्या बैठकीमध्ये निश्चित आम्ही आता काय फॉर्मूल त्यांनी दिलाय आम्हाला काय फॉर्मूल द्यायचं त्यांना ती त्या, त्या बैठकीनंतर ठरेल त्यांचा पुन्हा पुन्हा दावा आहे की तुमच्यापेक्षा भाजपची ताकद वाढलेली त्यांचा दावा काय आहे त्याच्यावर मी कशाला भाष्य करू ना आता या जिल्ह्यामध्ये सहा आमदार आणि खासदार आमचे असून जर आमची ताकद कमी झाली असं जर म्हणायचं असेल तर ठीक आहे आता आम्ही काय बोलाव आता आम्ही जागाच सहा लढल्या होत्या सहा जिंकल्या खासदारकी जी एक जागा होती ती एकच होती ती जिंकली आणि तरी आमची ताकद जर कमी झाली असेल तर शक्यता नाकारता येत नाही तुमचा फॉर्म्युला आमचा फॉर्म्युला बैठकी नंतर स्पष्ट करू दुसऱ्या आतापर्यंत तुम्ही दोघं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना सोबत घेतली पण काल भाजपने त्यांच्याबरोबर बैठक केली त्यांना पण जागा भाजप राज्यामध्ये मोठा पक्ष आहे कदाचित राष्ट्रवादीने त्यांच्याशी बोलणं उचित भाजप त्यांना जागा जास्त देण्याच्या मनस्थितीत असेल म्हणून कदाचित राष्ट्रवादी वाले त्यांच्याकडे गेले असतील आणि मला वाटते चांगली गोष्ट आहे काही वाट नाही पण तुझ्या बोलवलंच नाही त्या बैठकीला ना? आम्ही छोटा पक्ष आहे ना आमचा <laughs> आमचा पक्ष छोटा आहे त्यांचा पक्ष मोठा आहे म्हणून त्यांच्याकडे मागणी त्यांच्याकडे केल्यामुळे के जास्त मिळू शकतं असं त्यांचा अंदाज असेल म्हणून ते त्यांच्याकडे देणार त्यामुळे शाखा चालू निवडणुकीच्या काळामध्ये असे अनेक शाखा चालू करणं चांगली गोष्ट आहे त्याच्यामुळं मतदानामध्ये काही टक्केचा फरक पडेल असं त्यांचा एक अंदाज आहे शाखा बंद पडल्या होत्या हे ते मान्य आहेत नव्याने त्याचं पुनर्जीवन करणे पुनर्जीवित करणे आणि त्यांना कामाला लावणे मला वाटतं या उपनगरापालिके जातीलच तसंच ते वरळीकडे पण जातील वरळीला पण त्यांचं कार्य करते त्यांना सुद्धा ते, ते पुनर्जीवित शाखा करतील आणि इलेक्शनची स्ट्रॅटेजी त्याच्यावर अनेक भाष्य करणं उचित नाही

बहुतेक बा, व्हिडिओ तसे तसेच बहुतेक एकमेकाची दुश्मनी काढायचा हा नवीन फंडा आता राजकारणामध्ये एक चाललेला आहे हे विरोधकच म्हणून नाही तर सत्ताधारी असेल कि विरोधक असेल कोणी कुणाची दुश्मनी कुठे काढायची तर हा त्याच्यासाठी एक फंडा नवीन तयार झालेला राजकारणातला आणि हा सगळ्यासाठी घातक आहे युबीटी मध्ये का काही राहिलं नाही राम राहिला नाही हे जर त्यांना कळलंय तर काँग्रेसने आपली चूल वेगळी सुरू केलेली आहे काँग्रेसचे मतदार जो पारंपरिक मतदार ते समजतात तो मतदार चुकून युबीटी कडे जाऊ नये हे सुद्धा त्यांच्या मागची रणनीती आहे मुंबई मुंबई महानगरपालिका सर एक बैठक में सभी चीजें फाइनल नहीं होती उसके लिए और एक दो बैठक होना जरूरी होता है युति की जो पहली बैठक हो चुकी है उसके अंदर कुछ जगह जगह जो है वो फाइनलाइज की गई जिसमें जिसके अंदर डिस्प्यूट नहीं है अब जो बची जगह है उसमें कौन सी जगह लेना कौन सी जगह नहीं लेना कौन सी जगह बीजेपी छोड़ेगी कौन सी जगह शिवसेना छोड़ेगी इसके ऊपर फिर से बैठक होगी और उसके अंदर वो फाइनल डिसीजन लिया जाएगा और करीबन दो बैठक होने की चांसेस है और मुंबई महानगर पालिका ये सबका उसकी तरफ है टारगेट मुंबई महानगर पालिका है इसलिए इसके बारे में युति की जो बातें होती है वो एक नाथ साहब हो या देवेंद्र फडणवीस साहब हो इनके दोनों के बीच में ही होती है और वो लोग इस सब चीजों को फाइनलाइज करते इसलिए अभी और थोड़ा संयम रखो और दो बैठक के, के बाद ये सब चित्र आपको स्पष्ट दिखाई देगा राम जी के बारे में अपोजिट वालों को पहले से ही थोड़ी खुन्नस है उनको उनको राम लल्ला नहीं चलता उनको और कोई लल्ला चलता है इसलिए उनको इसको विरोध करना जरूरी था कांग्रेस ने हमेशा इंग्रेजों की नीति अपनाई तोड़ो जोड़ो की जो नीति है को कांग्रेस अपना पे आई है कास्ट में बाय फर्गिशन करना अलग अलग से उनको करना उसमें दलित मुस्लिमों के वो वोट की राजनीति ये सब राजनीति ये लोग वोटर अपने पास से दूर ना जाए इसलिए कल उन्होंने ये बड़ा हंगामा किया है ठीक।